एकदा एक गाव असंच समुद्राच्या तीरावरती होतं. त्या गावातील अनेक तरुण मुलं मासेमारी करण्यासाठी आपापल्या बोटी घेऊन समुद्रावरती गेले आणि ते समुद्रात गेल्यानंतर संध्याकाळ होईपर्यंत सगळ्या बोटी परत आल्या, परंतु एक बोट अजून काय आली नव्हती. आणि ही बोट त्या मुलाची होती ज्याची आई एक विधवा होती आणि ती आपल्या मुलाची वाट पाहत होती. समुद्राच्या किनाऱ्यावरती येऊन ती आई एकटक समुद्राकडे पाहत होती. वादळ त्या समुद्रात होतं आणि माझा मुलगा परत कसा येईल हे तिला कळत नव्हतं. त्या आईने आपल्या घरातल्या सर्व वस्तू किनाऱ्यावरती आणल्या आणि त्या सगळ्या वस्तू तिने जाळून टाकल्या की जेणेकरून त्या मुलाला त्या अग्नीकडे पाहून त्याला मार्ग सापडेल आणि तो परत आपल्या घराकडे येईल. वस्तू जळत राहिल्या, पण मुलगा काही आला नाही. आणि सरते शेवटी या विधवा आईने एक निर्णय घेतला की आता काही शिल्लक नाहीये, मी माझं घर माझ्या मुलासाठी पेटवून देईल. आणि त्या आईने त्या घराला आग लावली आणि ती आग एवढी प्रचंड मोठी होती की काही वेळात तो मुलगा त्या अग्नीच्या दिशेने बरोबर शोध घेत घेत किनाऱ्यावरती आला, जो समुद्रात कुठंतरी भरकटून गेला होता. आईला तिचा मुलगा मिळाला ती आग पाहिल्यामुळे. देवाच्या सर्व सेवकांसाठी, पास्टर्स, रेव्हरंड्स, लीडर्स, आपल्यासाठी हा संदेश आहे. चर्चमध्ये एखादं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट कमी असलं तरी चालेल. ॲकोस्टिक गिटार आहे, इलेक्ट्रॉनिक पाहिजे, नसलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. साऊंड सिस्टीममध्ये पण एखादी गोष्ट कमी असली तर चालेल, काहीही कमी असलं तरी चालेल, पण चर्चमध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचा अग्नी कधीही कमी होऊ देऊ नका. जोपर्यंत तुमच्या मंडळीत देवाच्या पवित्र आत्म्याची आग पेटलेली आहे, भरकटलेली लेकरं तुमच्याकडे येत राहतील. जी तुमची लेकरं हरवली आहेत ह्या मोठ्या समुद्रामध्ये, त्यांची पावलं चर्चकडे वळत राहतील. चर्चमधला अग्नी विझू देऊ नका. कितीतरी लोक प्रयत्न करतील, सैतान प्रयत्न करेल तो अग्नी विझवण्याचा, पण आमचं काम आहे जी आग, जे सामर्थ्य, पवित्र आत्म्याचा अग्नी जो देवाने पेटवलेला आहे तो आम्ही पेटता ठेवावा. ती आग पेटती राहू द्या. प्रभू आपणास आशीर्वादित करो. God bless you.